बरोबर आला प्रश्न बरोबर आला होते प्रश्न बरोबर आहे त्याचा बाबा करणार करणार वर्गीकरण करणार आहे त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार मग आपण ते करणार आहोत आणि म्हणून बंधू भगिनींदो या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे काय काळजी करू नका त्यांचा प्रश्न सोडवू लागतो बंधू भगिनींदो आपण हे लक्षात ठेवा की या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून जी आश्वासनं आम्ही देतो ती आश्वासनं आम्ही पूर्ण करणारी लोक तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण बहुमत आपल्याला विधानसभेमध्ये मिळालं देशाच्या इतिहासामध्ये सर्वाधिक आमदार हे आपले या विधानसभेमध्ये तुम्ही निवडून दिले आणि बघा तुम्ही आमदार निवडून दिल्यानंतर त्या ठिकाणी आमचे विरोधक काय म्हणायचे आमचे विरोधक म्हणायचे